शहर संघटक म्हणून जबाबदारी माझ्याकडे होती. पण बऱ्याच काही गोष्टी खटकत असतात, त्या कारणाने आता मी ते काही सांगितलं इच्छितो नाही. त्या कारणामुळे मी खरी शिवसेनेमध्ये आल्यामुळे मला अत्यंत आनंद होतो आणि शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर काम करत असताना खूप आनंद होईल. आता आमचा एकच ध्येय आहे की शिवसेना घरोघरी पोचली पाहिजे आणि सदस्य नोंदणी हा कार्यक्रम राबवून घरोघरी आम्ही शिवसेना पोचू आणि त्याचा कसा येत्या महानगरपालिकेमध्ये फायदा होऊन जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील या उद्देशाने आम्ही काम करायला वाटचाल चालू केली आहे.
नीलमताईच्या उपस्थितीत आजचा मेळावा तुम्ही घेताय, काय सांगाल त्याच्याबद्दल?
ताईंच्या नेतृत्वाखाली काम करायला आम्हाला खूप आवडेल. सगळ्या कार्यकर्त्यांना ते बळ द्यायचं काम करतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला बऱ्याचशा गोष्टी काही आम्हाला सहकार्य मिळतो. त्यामुळे आम्ही एकदम शिवसेना म्हणून, शिवसैनिक म्हणून झटाटीने घरोघरी पोचून शिवसेना कशी पोचवायची या माध्यमातून आम्ही काम करू.
किती कार्यकर्ते येणार आहेत आता?
साधारण आमच्याकडे आता हे 400 ते 500 कार्यकर्त्यांचा आता हा मेळावा आहे. पण तो फक्त आता आम्ही जो काही तिघांनी आम्ही जो प्रवेश केला शिंदे गटामध्ये, त्यांनीच आम्ही हा मेळावा आयोजित करून अभियान, सदस्य नोंदणी अभियान हा कार्यक्रम राबवून घरोघरी शिवसेना पोहोचवायचा आम्ही कार्यक्रम चालू करणार आहोत.
शिंदे साहेब बोलणार का? शिंदे साहेबांना बोलणार का?
आजच्या भविष्यामध्ये आमचं शिवसेना म्हणून आम्हाला पुणे शहर म्हणून आम्हाला एक मोठा मेळावा ना भूतो ना भविष्य घडणार असा एक मेळावा घ्यायचा आहे.
भविष्यात.
पालिकेच्या निवडणुकीसाठी तयारी चालली आहे? पालिकेच्या, महानगरपालिकेच्या निवडणुकीला पुढे ठेवून अशी सगळी तयारी सुरू आहे.
आमचा ध्येयच आहे, महानगरपालिकेचा उद्देशच आमचा आहे जो करून महानगरपालिका, कारण की पुणे शहर हे बाळासाहेबांचं माहेरघर आहे. त्या उद्देशाने शिवसेना पक्ष हा आम्हाला एक नंबरचा कसा होईल याचा प्रयत्न करूनच आम्ही महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून त्या वाटचाल चालू केली, काम चालू केलं आहे.
आता काय उद्देश, टार्गेट काय आहे तुमचं? आता किती किती सभासद झाले पाहिजे किंवा काय असं काहीतरी?
आता आम्ही कमीत कमी 1 लाख सभासद नोंदणीचं आम्ही अभियान राबवणार आहे.
आजच्या मेळाव्यात काय सांग, काय संदेश देणार आहात?
आज आम्ही कार्यकर्त्यांना काय बोलता, ताई जे बोलणार त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम चालू करणार.